नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि या शेतकरी आक्रोश मोर्चाला विरोधकांकडनं खूप काही मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात येत आहे आणि त्या विरोधकांमध्ये एक बाई अशी जी की देवाभाऊ देवाभाऊ जप नाम हरी देवाभाऊ देवाभाऊ देवा, आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करतो ना, त्या पद्धतीने देवाभाऊ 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 करणारी चित्राबाई आता शरद पवारांना प्रश्न विचारते की तुम्ही कृषी मंत्री असताना तुम्ही काय काम केलं.
नमस्कार माननीय पवार साहेब, शेतकऱ्यांबद्दल कळवळा दाखवल्याबद्दल आपले आभार, पण त्याच वेळेला आपण कृषी मंत्री असताना काय केलं आणि राज्यात पंचावन्न हजारहून अधिक शेतकरी आत्महत्या का झाल्या हेही सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
या चित्राबाई यांना कळायला पाहिजे की यांना राजकारणात खालून वर कोणी आणलं, यांना प्रदेशाध्यक्ष बनवलं शरदचंद्र पवारांनी आणि आज त्या शरदचंद्र पवारांना या प्रश्न विचारताय आणि म्हणताय की आम्ही जलयुक्त शिवाराचं नीव टाकली होती, म्हणजे आम्ही त्याचा पायाभरणा केला, ते पुढे महाविकास आघाडी सरकारने बंद पाडलं. जलयुक्त शिवारामध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला आहे एकदा कॅगला जाऊन विचारा की या कॅगला कॅगमध्ये सगळा रिपोर्ट असतो. आता कॅगमध्ये पण तुमचेच माणसं बसवले तर एकदा विचारा की किती मोठा भ्रष्टाचार या जलयुक्त शिवारामध्ये झाला आहे. जलयुक्त शिवाराच्या नावाने तुम्ही बोंबलता बोंबलता पण आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही आहे, परभणी, बीड, जालना, लातूर अशा जिल्ह्यांमध्ये पाणी नाही आहे. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः प्यायला पाण्याची पंचायत होते, त्यावेळेस तुमचे देवाभाऊ जाता कुठं? शेतकऱ्यांना आज कर्जमाफी नाही आहे. सरसकट कर्जमाफीचा बोंबोटा करणारे बोबाटा करणारे देवेंद्र फडणवीस कुठल्या बिडात जाऊन लपले? शेतकऱ्यांचा सातबारा कोरणार होते, कोरा करणार होते ना, कुठं गेला सातबारा कोरा? जाऊन त्यांना विचारा की आमचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा देवाभाऊ तुम्ही का कोरा नाही केला? तुम्ही बेंबीच्या देठापासून बोलत होता ना, का नाही कोरा केला? या गोष्टी समजणं गरजेचं आहे चित्राबाई तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा एवढा काही मोठा भ्रष्टाचार झाला की पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे देखील मिळाले नाही. आज अतोनात शेतकरी, बहुतेक शेतकरी या पीक विम्याच्या वेटिंगमध्ये दोन हजार बावीसपासून अक्षरशः शेतकऱ्यांना, बहुतेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. तेव्हा कुठं जाता तुमचे देवाभाऊ? या गोष्टी समजून घ्या आणि मगच तुम्ही शरदचंद्र पवारांना बोला. आज त्यांनी ते करून सोडलं, पण तुम्ही सत्तेत आज मागच्या पंधरा वर्षापासून प तिसरी टर्म आहे तुमच्या केंद्र सरकारची, मोदी भाऊची, तुमच्या देवाभाऊची. काय केलं तुमच्या देवाभाऊने शेतकऱ्यांसाठी? अक्षरशः शेतकऱ्यांच्या बांधावर जायला सुद्धा वेळ नाही की शेतात काय लावलंय, शेतकऱ्याने काय टाकलंय, काय पेरलंय आणि काय उगवलंय हे बघायला सुद्धा वेळ नाही आहे तुमच्या देवाभाऊला. आणि चित्राबाई तुम्ही सांगता शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारने हे थांबवलं ते थांबवलं, जे दोन दोन हजार रुपये तुम्ही देताय ना, तेवढा तर तुम्ही जी एस टी लावून टाकला आणि वरतून शेतकऱ्यांच्या खिशातनं पैसे जातात. आज एवढ्या काही आत्महत्या होत आहेत, त्या आत्महत्यांना कारणीभूत कोण?
त्याचे प्रश्न विचारणार कोण? फक्त दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करून आरक्षणाचे विषय टांगणीला लावून दोन दोन तीन तीन समाजांमध्ये भांडणं लावून तुम्ही फिरता इकडे तिकडे. टेस्लाचं तुम्ही उद्घाटन करायला वेळ आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जायला वेळ नाही आहे चित्राबाई तुमच्या देवाभाऊला. तर या गोष्टींचा ॲनालिसिस करा आणि मगच बोला की आपण काय बोलतोय शेतकऱ्यांच्या संदर्भात. हा शेतकरी एवढा काही प्रतीक्षेत आहे, एवढा काही अडचणीत आहे. आज अतिवृष्टी झाली, दोन दिवसापासून पाऊस थांबत नाहीये. त्या पावसाच्या रिपरिप झिपझिपने आणि मुसळधार पावसाने तोंडात आलेला घास अक्षरशः निसर्गाने हिरावून नेला. देवाभाऊला तिथपर्यंत जायला वेळ नाही का हो? बघा ना, देवाभाऊला बोलून बघा की देवाभाऊ तुम्ही का जात नाही तिथपर्यंत, सांगा आणि मग आणि मग बोला. आणि हा जो आक्रोश मोर्चा आहे मित्रांनो, या आक्रोश मोर्चाला सगळ्यांनी प्रतिसाद देणं गरजेचं आहे. सगळ्यांनी याला प्रतिसाद द्या. आणि सरसकट जी काही कर्जमाफी सांगत होतो ना, ट्रिपल इंजिन, तीन वेगवेगळ्या तोंडाचं सरकार, हे सरकार गेलं कुठं? हं? यांचं ट्रिपल इंजिन तीन ट्रॅकवर गेलं आणि शेतकऱ्यांचा ट्रॅक सोडला यांनी. कोणी रमी खेळतं, हां, कोणी कुठल्या महान गुंडाच्या याच्यात सापडतं. उत्तर द्या चित्राबाई, चित्राबाई तुम्ही उत्तर द्या तरच तुम्हाला बोलायचा हक्क आहे. आणि या आक्रोश मोर्चाला मित्रांनो सगळ्यांनी चांगला प्रतिसाद द्या, नक्कीच प्रतिसाद द्या, जास्तीत जास्त शेअर करा. चित्राबाई अशा का बोलल्या, त्यांना असं बोलायचा अधिकार आहे का? धन्यवाद.